भंडारा जिल्ह्यामध्ये विज्ञान विषयाच्या शिक्षिका काही कामे आटोपून त्यांच्या घराकडे चालल्या होत्या. असं कुणासोबतही घडू नये, अतिशय हृदयद्रावक अशी ही घटना आहे. एकट्या घराकडे जात असताना पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार सरला अनमोल फुलसुंगे वय चाळीस वर्ष असं मृत शिक्षिकेचं नाव आहे. सरला फुलसुंगे या Universal English Medium School Gadegaon Lakhani येथे शिक्षिका ह्या पदावर कार्यरत होत्या. दरम्यान काही कामे आटोपून त्या दुचाकीवरून घरी जात होत्या तेव्हा त्यांनी त्यांच्या दुचाकीचा वेग पंचायती समितीसमोर असलेल्या गतिरोधकावर दुचाकीचा वेग कमी केला. याचवेळी मागून येणाऱ्या ट्रकच्या चालकाने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. त्यामुळे सरला अनमोल फुलसुंगे यांचा जागीच मृत्यू झाला. शिक्षिका जागीच गतप्राण झाली. ही भीषण घटना आज लाखनी येथील पंचायती समितीसमोर राष्ट्रीय महामार्गावर घडली आहे. त्या विज्ञान विषयाच्या शिक्षिका होत्या. या घटनेमुळे भंडारा जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.